रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये कोणीही विकास न केल्यामुळेच मी अपक्ष म्हणून या निवडणुकीला उभा राहिलो आहे असे प्रतिपादन अपक्ष उमेदवार शकील सावंत यांनी व्यक्त केले आहे आणि मतदारांनी आपल्याला एक संधी द्यावी असे आवाहनही केलंय बाहेर कारण काही राजकीय पार्श्वभूमी बघा परिस्थिती स्वतः कोकणातले आहेत आज अलिमियाबा आहे स्वतः कोकणातले आहेत त्यानं सांगायचं की कोकणाचा विकास झालाय कोकणाचा विकास नाही झालाय म्हणून मी अचानक उडी टाकली मी अगर स्टेपवर जाय चला मी म्युन्सिपालिटीची इलेक्शन लढतोय पंचायतची लढतोय त्याच्यानंतर आमदारची लढतोय त्याच्यानंतर एवढा वेळ आता आहे नाही कोणाकडं एक फिल्म स्टार डायरेक्ट अगर लोकसभाचे इलेक्शन उभा राहिला तर ठीक आहे शकील साऊन उभा राहिला तर काय पोटात दुखल तुमच्या हो बघतात पण लोकांना समजतंय ना लोकांना समजतंय किती मोठं विजन केलंय आज तुमच्या समोरच बघा ना हा हो पण तुम्ही संधी जधी द्याल तरी तुमचा विकास होत ना तुम्ही तेच नेता तेच पक्ष निवडून द्याल मग लोकांनी पण आम्ही सोशल मीडियाच्या हिशोबान न्यूज पेपरच्या हिशोबान तुमच्या हिशोबाने आम्ही चाललोय लोकांकडे जातोय आज मी गावगाव फिरतोय लोक बोलतायत की आपल्याला बदलाव पाहिजे आज मी स्वतः गावगाव फिरतोय आणि लोक म्हणतायत की आम्हाला बदलाव पाहिजे आणि तुम्हाला चार जून रिझल्ट भेटणार त्याचा की मी किती मतं घेणार ते जर एक प्रस्थापित नेत्याचा मुलगा विदाऊट एनी बॅकग्राऊंड तो जर उभा राहिला हाच प्रश्न तुम्ही विचारता का त्यांना काय काय होतो तसं काही आता मला एक सिंपल एक शॉर्ट मध्ये सांगतो कोकण प्रादेशिक पक्ष जेव्हा दोन महिन्यात जेवढा जेवढा कोकणात पोहोचलेला आहे हे फक्त लोकसभेमध्ये आम्ही उतरलोय म्हणून आणि ईव्हीएम मध्ये पर्टिक्युलरली एक शहरापासून ग्रामपंचायत पर्यंत आपला कोकण प्रादेशिक पक्षाचा पुरस्कृत उमेदवार हा जनतेपर्यंत पोहोचेल हा महत्वाचा आमचा उद्देश आहे आणि त्याही सोबत पक्षचं जे धोरण आहे त्या लोकसभेच्या माध्यमातून इलेक्शनच्या माध्यमातून जास्त जास्त लोकांपर्यंत पोहोचवणं हा आमचा उद्देश आहे एका ग्रामपंचायतमध्ये जर शकील सावंत उभे राहिले तर त्या ग्रामपंचायत मर्यादितच शकील सावंतचं नाव होतो आणि किंवा त्या कोकण प्रादेशिक पक्षाचा असलेला धोरण जो आहे तो त्या मर्यादितच होतो लोकसभेच्या माध्यमातून खूप मोठे आपले ऍडव्हर्टाइजमेंट म्हणून आपली जी व्हिजन आहेत ते जनतेपर्यंत पोहोचणं सोपं मी जास्तीत जास्त मतदारांपर्यंत पोहोचण्याचे काम करीत आहे आणि मला विश्वास आहे की मतदार हे मला यावेळी नक्कीच लोकसभेत पाठवतील असे मत अपक्ष उमेदवार शकील सावंत यांनी व्यक्त केले आणि आपण साधेपणाने प्रचार करीत आहोत आणि त्याला चांगला प्रतिसाद मिळत असल्याचे काही त्यांनी पत्रकार परिषदेत बोलताना सांगितले आज उभा ह्याच्यासाठी आहे की मी एवढं गावगाव फिरतोय म्हणजे बारा जानेवारीच्या आधीपासून मी हे सर्व बघतोय की आज कोकणामध्ये एवढा पाऊस पडतो मग मार्च एप्रिल मेला पाण्याची काटांचा रस्ते विद्यापीठ नाही सिव्हिल हॉस्पिटलची हालत बघा काय येते तुम्हाला म्हणजे एक गरीब माणूस वाडीमध्ये राहणारा त्याच्या खिशात पाचशे रुपये नसले तो कुठे जाणार तो ट्रीटमेंटला कुठे जाणार तो एक अँब्युलन्स पण नाही बोलू शकत आज तुम्ही पण कोकणातली लोक आहेत तुम्हाला लो पण आहे विकास झाला नाहीये खाली बाली किल्ला बाली किल्ला कोकणाचा बाली किल्ला खाली बाली किल्लाच खाली नाव पडलं बाली किल्ल्यासाठी काय केलं नाही काय केलं आजपर्यंत बाली किल्ल्याच्या मुलांसाठी काय केलं एक विद्यापीठ नाही बनवू शकले सरकारी हॉस्पिटल तर बघा तुम्हाला औषध तर नाही ट्रीटमेंट पण नाहीये एवढी सुंदर मांडवी आहे तुम्ही एक फॅमिली घेऊन जावा तुमची सोळा वर्षाची मुलगी सांगितली की मला वॉशरूमला जायचं आहे ती कुठे जाणार त्यांचा सर्व प्रोग्राम अर्ध्यावरून सोडून त्याला कुठेतरी हॉटेलला घेऊन जायला लागतं ही परिस्थिती आहे आज कोकणाची आणि रत्नागिरीची आज सावंतवाडी पासून चिपळून पर्यंत तुम्ही बघा परिस्थिती काय आज आपल्याकडे एवढे क्रिस्टल बीच आहेत का नाही आपण चांगले रिसॉर्ट बनवू शकतो का नाही सीआरझेड काढू शकतो आजपर्यंत तुमचे जे खासदार होते दोन वेळा निवडून आलेले का नाही संसद मध्ये बोलले आज बाजूचा स्टेट गोवाच बघा तुम्ही की कि किती टुरिस पैसे बनवतायत आपण का नाही बनवू शकत आपल्याकडे त्यांच्या कशा चांगले बीच आहेत क्रिस्टल बीच आहेत आजपर्यंत तुम्हाला चांगला नेता भेटला नाहीये कोकणासाठी तुमच्याकडं चांगली संधी आहे ही संधी पाच वर्षामध्ये एकदा येते आणि तो वट तुमचा फुकट घालवू नका मी कोकणच्या जनतेसाठी उभा राहतोय येणाऱ्या मुलांच्या भविष्यासाठी उभा राहतोय आणि मला कोकण चांगला विकास करायचा आहे म्हणून तुमच्या हात जोडून सांगतोय की ह्यावेळी प्रचंड सर्व लोकांना घरातनं बाहेर पडा आणि शकील सावंतला वोट करा कोकण प्रादेशिक पक्षाला मान्यता मिळू नये म्हणून विरोधकांनी खो घालण्याचा प्रयत्न केला असा आरोप अपक्ष उमेदवार शकील सावंत यांचे सल्लागार आणि कोकण प्रादेशिक पक्षाचे अध्यक्ष अॅडव्होकेट ओवे पेचकर यांनी केला आहे आणि आम्हाला विश्वास आहे की विकासाच्या माध्यमातून मतदार शकील सावंत यांना नक्कीच सहकार्य करतील असं म्हणाले एक कोकण प्रादेशिक पक्षाला पूर्ण महाराष्ट्रात पूर्ण कोकणात इनफॅक्ट चांगलं प्रतिसाद भेटत होतं कोकणी जनता म्हणत होती की आपण एक राजकीय प्लॅटफॉर्म दिलात जेणेकरून त्या राजकीय प्लॅटफॉर्म मुलं कोकणाच्या जनतेचा आवाज बुलंद होतोय हे सर्व बघून आम्हाला चांगला प्रतिसाद भेटत होता म्हणून कुठेतरी हे नेत्यांनी केंद्र निवडणूक आयोगाकडे का काळी केलं जेणेकरून आमचा रजिस्ट्रेशन जो आहे तो विलंब झालेला आहे त्या रजिस्ट्रेशन मुलं विलंब झाल्यामुळं आम्ही जो एक उमेदवार जाहीर केला होता शकील सावंत यांची उमेदवारी आम्ही कंटिन्यू ठेवली आणि पहिल्याच दिवशी निवडणूक फॉर्म भरायच्या दिवशी बारा एप्रिलला आम्ही फॉर्म भरलं आणि फॉर्म भरून आम्ही चिन्हची मागणी केली होती माईक म्हणून कारण कोकणाचा आवाज बुलंद करायसाठी हा माईक एक चांगला प्रतीक असतो म्हणून एक माईक म्हणून आम्ही मागणी केली ती माईक आम्हाला काल चिन्ह हे आम्हाला अपक्ष उमेदवार शकील सावंत आणि कोकण प्रादेशिक पक्षाच्या पुरस्कृत उमेदवार शकील सावंत यांना माईक म्हणून काल रत्नागिरी जिल्ह्याचे रिटर्निंग ऑफिसर यांनी आम्हाला देण्यात आलं आणि या दरम्यानच जेव्हा आम्ही प्रचार करत होतो तेव्हा पूर्णगडच्या भागात आणि वेगवेगळ्या इतर इतर रत्नागिरी जिल्ह्यात सुद्धा फिरताना प्रचार करताना वेगळ्या सर्व ग्रुप्समध्ये पर्टिक्युलरली उद्धव ठाकरे शिवसेना या ग्रुपमध्ये वेगवेगळे त्यांचे कार्यकर्ते आणि त्यांचे पदाधिकारी असं मेसेज व्हायरल करत होते की शकील सावंत हा उमेदवार यासाठी दिलेला आहे की अप्रत्यक्षपणे त्यांना जर मतदान गेलं मुसलमान समाजाचं तर ते अप्रत्यक्षपणे भाजपला मदत करतायत म्हणून त्यांना अजिबात इथे यायला द्यायचं नाही प्रचार करायला फिरायला द्यायचं नाही आणि आम्हाला धडा शिकवा अशा पद्धतीनं व्हायरल मेसेजेस नदीम सोलकर म्हणून या व्यक्तीच्या नावानं फिरत होते म्हणून आम्ही एस पी साहेब रत्नागिरी जिल्ह्याचे त्यांना आम्ही मा आम्ही विनंती केली की के आमच्याकडे तेवढे कार्यकर्त्याचे फौज नाही आहे कारण इकडे जो रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये जो राजकारण एवढं गलिच्छ पद्धतीनं राजकारण सुरू झालेलं आहे त्याच्यामध्ये दगडफेकसुद्धा झालेली आहे दोन गटात रत्ना चिपटूडमध्ये सुद्धा झालं होतं तशा पद्धतीचं आमचं राजकारण नाही आहे आमच्या विकासांच्या मुद्द्यांवरती राजकारण आम्ही आणि राजकारणाच्या माध्यमातून समाजकारण कोकणाला चांगलं घडवायसाठी आम्ही राजकारणात उतरलेलो आहोत आम्ही एक सुशिक्षित वर्ग आहोत आम्ही एक व्यावसायिक आहोत चांगल्या पद्धतीनं कसं कोकणाचा विकास होईल ज्याच्यावरती कोणत्याही दोघ्याही उमेदवारांचं लक्ष नाही आहे एक महाविकास आघाडीचे किंवा इंडिया ब्लॉकचे फक्त संविधान बचाव संविधान बचाव हे नारा घेऊनच जनतेसमोर घेऊन चाललेत त्यांच्याकडे विकासाचा कोणताही विजन नाही आहे महायुतीला लास्ट डे एकोणीस तारखेला एकोणीस एप्रिलला लास्ट डे त्यांना फॉर्म भरायला एक तेवढ्यापासून त्यांच्याच आपसातच एवढं भांडण होत होतं की कोणाला उमेदवारी भेटेल त्याच्यावरतीच कोणालाही ह्या दोघांना महायुती असो किंवा महाविकास आघाडी असो कोकणाचा विकासाचा विजन त्यांच्याकडे नाही आहे म्हणून आम्ही एक अपक्ष उमेदवार म्हणून कोकणाच्या विकासाच्या मुद्द्यांवरती कोकण प्रादेशिक पक्ष आता जनता समोर जाते म्हणून हे आमच्यावर जे खोटे आरोप लावण्यात आले ते आम्ही कोणाला अप्रत्यक्षपणे मदत करतोय हे पूर्ण खोट आहे आम्हाला असेही फोन आले की तुमच्या मुलं भाजप किंवा मोदी सरकार बनेल म्हणजे एक सीट वरती अवलंबून आहे का की मोदी सरकार बनेल की नाही हा प्रश्न तुमच्या माध्यमातून मला या सर्व आमच्यावरती आरोप करणाऱ्या लोकांच्या वरती बोलायचं आहे त्याही सोबत आता आमच्यासमोर जे तुम्ही उमेदवार बघतायत दहा वर्ष मुंबई गोहा महामार्ग दरम्यान भारतीय जनता पार्टीने नारायण राणे यांना उमेदवारी देऊन त्यांचा करेक्ट कार्यक्रम केला असल्याचा घणाघाती आरोप कोकण प्रादेशिक पक्षाचे अध्यक्ष ॲडव्होकेट ओवेस वस पेचकर यांनी केला आहे आणि आमचा मुकाबला महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांच्याबरोबर असल्याचे सांगितले आहे ॲडव्होकेट ओवेस पेचकर यांच्या करेक्ट कार्यक्रम ह्या वक्तव्याने महायुतीमध्ये एकच खळबळ माजले आहे आणि आता त्याला ते कशा पद्धतीने उत्तर देतात याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे समंदर की गोद में पला है तू अंगड़ाई लेते ही लहरे शुरू आज यौवन की मस्ती छोड़ ले चलता हूं तुझे एक नए मोड़ आ जा तुझे मां पुकारे अब छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी गले लगा ले उसे ऐ फकीर इंतजार कर रहा है तेरा तो चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो आजा तुझे माँ पुकारे अब उन्हें भी देनी है एक नई पहचान आजा तुझे माँ पुकारे अब फिनोलेक्स पाइप्स पहुँचाए पानी को अपनी माँ के पास महाराष्ट्रतील तसेच कोकणातील कोकण 24 तास न्यूज चॅनलला YouTube वर सबस्क्राइब करा आणि सबस्क्राइब काण प्रेस करा